घर बसले तसं जापना केलाय, ऐकलं नाही. नको ती गोळी खाऊन सुद्धा रिएक्शन सगळ्या अंगाला, सगळ्याची पळती भुई थोडी केली, गाडी दुसरीची बोलवून सुद्धा दवाखान्यात नेलं, लेकरं घाबरली. तुम्ही ऐकता का हो कुणाचं कधी? मी आई ऐकता खाती मी
आणून करायचं म्हणल्यावर कसं होईल? आयतं खात नाही, आणून करायचं म्हणलं तर एवढा कटाळा येतोय.
करा की तुम्ही
ज्यावेळेस स्वतः आणून करशील तेव्हा मग किती जाणवतंय ना, किती लागतं, किती पळावं लागतं, काय पैसे कमवाय करावं लागतं ते.
ना ना तुम्ही
आ सकाळ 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 आज बघा लेकरांना सुट्टी आहे म्हणून लेकरं म्हणजे खायचं आहे आम्हाला गुलाबजामुन, म्हणून सकाळ सकाळ तुमच्या कविता ताईंना आठवलाय खावा, म्हणजे दूध आटवून खावा तयार केलाय. आणि इकडं नुसती उगा बघा जेवढे आहे तेवढी ताकद लावून चालू आहे काम. किती ताकद लावली अगं, काय लिमिट आहे का नाही?
हाय तेवढी लावायची. धुणं पडलंय, स्वयंपाक करायचा आहे आम्हाला, मग अंग भरून काम आहे की तुम्हाला काय काम आहे ती?
आणि एवढं गुळ कशा पाय खिसायला लागली माहित आहे? अहो इथे एवढं शेंगदाणा नाही तर शेंगदाणा तसं भरपूर आहे बरं का, पण ती किलो किलोच एकदम ही करायला लागली.
मी पण मला होईल तसं थोडं थोडं मी करते.
आणि इथं आपल्या डब्यात पण शेंगदाणा तिनं अजून ठेवले हे बघा,
ती केल्यानंतर ती करायचं, परत त्या डब्यातलं काढायचं.
कारण ते जादा झालं म्हणजे उरलोड होतंय हो, काटा फिटा आला तर पाच मिनिटं बसाय येत नाही परत.
तर तर कुठलं बसा येतंय मला तवा, मला कुठं बुलली असतील लय. जसं होईल तस तसं किलो किलोच करते या. मग दिवसात चार किलो चार किलो हो ना तर पाच किलो ना तर सहा किलो हो, काम बाहेरची
मग तेच मी सांगतोय ना, मग होईल असं एक एक किलोच केलं म्हणजे ती जास्त ताप होत नाही. एकदमच तू सगळं चार किलो शेंगदाणे घेतलं, चार किलो गुळ घेतला तर दम भरेल का नाही खिसून खिसून?
हो भरून द्या माझा दम नाही तर काय तर उद्या तुम्ही नुसतं मला खिजवायचं काम करा, पण मदत काय करू नका आणि काम करू लागू नका. नुसतं असं यायचं फिरवून नाही इकडं तिकडं आणि आलं की इथं माझ्यापाशी हे करायचं. जावा तुम्ही.
होय, तर आपण हिला मदत करूया. ह्या बघा, ही चार शेंगदाणे घेतला असं, इथला असा गुळ घेऊया थोडासा, काय हे बघा ही चार शेंगदाण्यात असा गुळ टाकायचा. आला भारी लागतंय बरं का.
काल सांगितलं होतं काजू बदाम आणा म्हणून, काय ध्यानात तर राहतं काय आपल्या सांगितलेलं? ती खजूर आणा म्हणलं तर काजू बदाम आणा, नुसतं जाता आणि येत आहे. पंढरपूर आहे रोज महूद आहे, पण सांगितलेलं ध्यानात राहत नाही. आता मीच जाते घेऊन सुद्धा पोरा आणते जाऊन मौदास. तुम्ही बघा घरचं नाही तुम्हाला ध्यान देऊन कुठलं काम करायचं तर.
अगं कविता ताई रागाला जात जाऊ नको बाया.
आवा तुम्हाला गोडीत बोलून सुद्धा तुमची सवय जात नाही. काल पण घर बसले तसं जापना केलाय, ऐकलं नाही. नको ती गोळी खाऊन सुद्धा रिएक्शन सगळ्या अंगाला, सगळ्याची पळती भुई थोडी केली, गाडी दुसरीची बोलवून सुद्धा दवाखान्यात नेलं, लेकरं घाबरली. तुम्ही ऐकता का हो कुणाचं कधी? इथं कर कर मर मर मरती, काय तर होईल म्हणती या, चार पैसे लेकरांना ती राहिलं की तिसऱ्याच कामाला लागलं.
होत असतं बरं का, तिला काय ती समज नाही, किती बी बोला आणि काय बी करा, सांगितलं काय कळलं नाही. तिला वाटतंय मी जाणून बुजूनच केलं.
होय, अहो तुम्ही सगळं जाणून बुजूनच करता.
हा
होय, तुम्ही कुठलं का नाही सोपं करत नाही, जाणून बुजून करता. सांगित होता रिॲक्शन येत आहे, खाऊ नका, ऐकलं का नाही? जेव्हा श्वास जड चालला तेव्हा मग पळती भुई थोडी, तवर नाही, तवर इकडे दुसऱ्याचा जीव का घोट मिळाला. पण हे शाबूत राहिली म्हणजे बासकी.
पण का तुझा एवढा बीपी हल्लाय आज? मी नीट आहे ना?
बारा साडेबारा वाजले ते मुलगाची कामं पडली ती, तुम्हाला काय इथं मला आज तीन किलो ही करायचं आहे, स्वयंपाक नाही अजून पोरांना,
मग काय झालं? तुला का माहिती तशी मला बी आहे, मी बसून राहिलो नाही.
ती शारदाच नाही अजून काय नाही.
ते आणलंय टिंजर, घे जाय औषध मारून
नाही द्या इकडं मला थोडं
द्या इकडं मला थोडं.
काय तर करू लागते म्हणलं.
मग बरोबर तण आलंय रानातलं काय आहे का? नुसतं मला लाडू करायला जायचं आणि शंकरपाळ्या करायला जायचं आणि कानुलं करायला जायचं.
तुम्ही
दररोजच झालंय तुझं हे.
शंकरपाळ्या लाडू काय आता दिवाळी आहे, शंकरपाळ्या लाडू
मग काय अहो दररोज दिवाळी आणि दसरा सारखाच झालं ग झालाय, करेल तेवढं थोडंच आहे.
करते मी, माझं आहे म्हणून माझ्या लेकरांना करते.
हम्म.
तुम्हाला नाही करा थांबवा वाटत ना काय काय करू वाटत, तुमच्या मनानं तुम्ही बघा. तुम्हाला जे तुमच्या बुद्धीला चांगलं वाटते ते बघा.
नेमकं तुला मिरच्या जमते ते कशा सांग? गोडीत बोललं तरी बी तुझं आडवं असतंय.
सकाळी किती वाजता गेलता?
असतंय काय आडवं?
किती वाजता गेलता? किती वाजता गेलता सकाळी तुम्ही?
कुठं? दहाला गेलोय, बारा वाजलेत,
किती वाजले ते आता? किती किती तास झालं?
दोन तास झालं, दोन तास झालं.
किती तास झालं मला सांगा. दोन तासात तुम्ही बाहेर शहरांचा गुरांचं तर बघितलं असतं का नसतं? बघितलं असतं का नसतं सांगा तुम्ही. जीव कुठून जातोय, बाहेरचं बघायचं, घरातलं बघायचं, अजून भुका लागते ते अजून जेवाय मागायचं, म्हणजे सगळं फस माझ्या एकटीच्या जीवाला. तुम्ही नुसतं आयुष करायची बाहेर फिरायचं.
अगं बाया आयश करायला नाही गेलो, टिंजर आणलं, पंप नव्हता पंप आणला. आ ही आयश झाली काय?
किती उशीर असतो मग? दोन दोन तास लागतं काय ते औषध आणायला? सांगा तुम्हीच, का तयार करून आणा गेलता तुम्ही?
अगं तयारच करून आणलंय. जवळ आपल्या काय नसलं म्हणजे कसं आणायचं असतं ती माहित आहे.
तुमचं तुम्ही शांत राहा, नका बोलू ना, शांत राहा.
शांत राहावा. इथं काय नसतं उचलली जीभ लावली टाळ्याला, मला बोला येतंय की. आयतं आणून देऊन तुला करणं होत नाही, एवढ्याचा ताप येतोय तुला.
अहो तुमच्या असल्या बोलण्यात तर दाढ पूर्णपणे नासली. असल्या बोलण्यानं आयत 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 कोण आयत खातय?
आणि स्वतः एकाच जाऊन आणून करायचं म्हणल्यावर कसं होईल?
मी आय आयत खाते मी.
आयतं खात नाही, आणून करायचं म्हणलं तर एवढा कटाळा येतोय.
करा की तुम्ही.
ज्यावेळेस स्वतः आणून करशील तेव्हा मग किती जाणवतंय ना, किती लागतं, किती पळावं लागतं, काय पैसे कमवाय करावं लागतं ते.
ना ना तुम्ही
आ इथं एक तर नाही आपला पंप, लोकांना विचारून लोकांना आणलाय मागून.
मी विचारलंय मी विचारलंय तुम्हाला, विचारलंय का मला काय सांगू
मी विचारलाय दोन तास गेला आणि दहा तास गेला, कशाला माप काढते तू दुसऱ्याची?
नाही हो, दुसऱ्याची कोणाची काढली नाही ती बोल माफ नवऱ्याची माझ्या नवऱ्याला फक्त तेवढंच म्हणलं वेळेत घरी यावं, दुसरी पण काय तर कामं असते ती पण बघावं.
हा
ती बोकाड ऐकायचं आहे. दहा वेळा सांगितलं असेल मला होत नाही, मला घरातलं बाहेरलं होत नाही, ती दोन्ही पण ऐकून टाका.
काही काहीच नाही, काही काय नाही, सगळं आहेच ठेवा. अजून दोन आणतो शर्ट,
मग मसाला करायचा अजून
कसं होत नाही बघ तू तुझ्या कुठं. मसाला कराय, मसाला तेवढा कर आणि बघ ती शर्ट आणि ती अजून दोन शेळ्या आणतो, दोन बोकडं आणतो.
काय डोक्यावर नाचवायची ती काय माझ्या
का होत नाही म्हणून काय होत नाही काय सगळे एकूण काय पाठी बांधून जायचं आहे कुठं?
अहो पण वेळेला व्हायला पाहिजे कुठलं तर. वेळेला आहे का कुठलं काम? मला आण भेटना या कामाला येळाला माझ्या पोटाला खाय भेटना हाय तीच सुद्धा माझ्या पोटाला चार घास तुकाने मिळणार तर तीच वडती सकाळ धरणं काम
काय हाय चार घास सुखाला भेटाय? तुझ्या संग आम्ही बी खातोय ना सकाळच्या सांच्याला, का आम्हाला चार टाइम रतीब लावला आणि तू एक टाइमच खातीये?
गिळून बसला की दिवस उगवायला.
हा
हिथंच भांड्याचा खेळगा अजून हिथंच आहे. हा उचललं सुद्धा नाही ते मी अजून लागला सांगाय मला तुम्ही चिरबीला घालू नका मला.
काय आहे खेळग्यात भांडी जायती. तू माझ्या डोक्याचं दही करू नको, तुला मी पहिल्यांदा सांगतोय.
ती दही हलवायचं आहे बाबा, दही हलवायचं आहे अजून हलवा.
तुझी तू हलव नाही तर डोक्यावर घेऊन फिर, सांगू नको मला.
चौकड
रानात तिथं माजलंय मका काय तर चार पुतळी व्हायची, वर्षभर जातोय माल, ती नाही नुसतं हीच करायचं आहे दररोज. ताक हलवायचं आहे, दही करायचं आहे, दह्याचं दूध करायचं आहे.
हाय ती केलं पाहिजे ना येळाला हो, येळाला महत्व असतं. तुम्हाला बोललं की राग येत.
पावसाचा दिवस आहे तर लागला उद्या मोठा पाऊस तर ती तण आणि मका एकसारखी झाल्यावर काय यायचं पीक? उगं तीनदा उठलंय कालवा करतीय, गेला दोन तास बसला आणि चार तास बसला. तू सकाळपासून काय केलं सांग मला? एवढं शेंगदाणा ती खावायचं एवढंच केलं ना, दुसरं काय केलंय तो सांग?
मी सकाळ नाही वाऱ्याकडे तोंड केली तुम्ही.
स्वयंपाक केला? स्वयंपाक केला का तो?
नाही म्हणते की वाऱ्याकडे तोंड केली तुम्ही.
हा मग सकाळपासून तो तेवढा खावा आठवलाय, म्हणजे दूध काय असेल ते दोन चार लिटर, एवढं शेंगदाणे आणि एवढं गुळ, एवढं तुझं काम झालंय ना?
दारा कुणी माझ्या बाण काढले का येऊन?
काय सगळ्यांनीच काढले त्या, दाद्यानं काढल्या, ओंकारनं काढल्या, म्या काढल्या, तो काढल्या. हा किती कराय काढल्या तो?
सकाळी आठ वाजता तर उठला नाही आई, त्या पाण्याची आंघोळ केली, ती पण आंघोळ कुणी घातली तोंडाला स्वतःच्या सांगा, दुसऱ्याने राहून दे.
आंघोळ घातली की माझ्या दाद्यानं घातली, ताईनं घातली, तो घातली का?
नाही ना, नाही ना, ठेवा माझ्या डोक्यावर हात, मी आंघोळ घातली नाही.
हा नाही घातली.
माझ्या डोक्यावर हात ठेवा.
कशा बाई सारखं डोक्यावर हात ठेवतो?
उठा येत नव्हता, उठवून शिना नेलं तिथं बाहेर करत भरलेली आंघोळ घातली आणि म्हणते तर मी आंघोळ घातली नाही. अव अशी चांगली बायको भेटायचं नशीब लागतं काय, लय फायदा घेऊ नका.
अगं तू लागली नवऱ्याचा फायदा घ्यायला, करत काय भरली गोळ्या काय खाल्ल्या कालच्यापासून निसता उगाच टेंबा धरूनच फिरतीय, दौंडीत चालू आहे. सकाळी मला बसा येईना उठा येईना, तरी बी म्हणली उठा, लेकरांच्या बोकांनी काम पडायला करू लागा.
बस झालं का?
म्हणून बळबळ उठवलं, आधी नेलं बोर खाली पाईप खाली बसवलं, साबा फिबन लावून आंघोळ घातली आणि चला आता लागा कामाला.
भरलं पोट माझं आता, माझं पोट भरलं.
ही वरण अजून तुझं काय, माणूस आजारी असल्यावर तुझ्यात ही पद्धत आहे का?
करत भरलं ती आजारी म्हणते ती काय?
आ, उठाय बसा येत नाही आणि त्याला काय आजारी नाही तर काय म्हणायचं?
खाताना खायचं.
हा अगं खाल्लं.
आ?